एक आम्ही ठाम आहोत की इस पार आर पार, निर्णय होत नाही तोपर्यंत माघार नाही.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांग असेल, शेतमजूर, मेंढपाळ यांच्या विविध मुद्द्याला घेऊन बच्चू कडू गेल्या 6 महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे आणि आज बघितलं तर थेट मुख्यमंत्र्यांच्या होम ग्राउंडवर ते आज कूच करणार आहे आणि उद्या जे आहे त्या ठिकाणी मोठी जी सभा घेणार आहे. आज बच्चू कडू हजारो ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी नागपूरला रवाना होत आहे. भाऊ, काय कशा प्रकारे आंदोलन असणार आहे?
नाही, आंदोलन तर प्रचंड प्रतिसाद आहे. मला असं वाटतं का महाराष्ट्रातला एकही गाव, एकही तालुका जे आंदोलनात सहभागी होणार नाही असं दिसत नाही. प्रत्येक तालुक्यातले काही ना काही शेतकरी, दिव्यांग, मजूर, मेंढपाळ येणार आहे. आणि मी जेव्हा फिरतो आहे तर 151 सभा आम्ही घेतल्या, काल समारोपीय सभा झाली. प्रचंड प्रतिसाद आहे. लोक स्वतःहून वर्गणी करून इवन जेवणा गिवणाची व्यवस्था सह येत आहे. आज आमच्या 1000 ट्रॅक्टर बाहेर निघत आहे आणि आज मी स्वतः ट्रॅक्टरनं वर्धेपर्यंत जाऊ, वर्धेला स्वतः मुक्काम करू आणि तिथून बुट्टेबोरीच्या समोर आंदोलन होईल, म्हणजे महाएल्गार सभा होईल.
ज्यावेळी मोझरीला आंदोलन झालं होतं त्यावेळी बावनकुळेंनी तुम्हाला शब्द दिला, तर आता सुद्धा तुम्हाला बावनकुळेचा कॉल आला आहे, तुम्हाला चर्चेसाठी सुद्धा बोलावलं आहे.
मागे बावनकुळे आले होते, बावनकुळे जे आले होते त्यांनी बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, पण बैठक घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं का 8 दिवसात निर्णय घेऊ, पण त्या इतिवृत्तामध्ये 8 दिवसात निर्णय घ्यायचं इतिवृत्तात लेखी लिहिलं, पण निर्णयच झाले नाही. आणि मग अशी जर अवस्था असेल तर त्या बैठकीला काही अर्थ नाही आहे. माझं म्हणणं आहे का या सगळ्या बैठकीबाबत निर्णय झाला आणि लेखी स्वरूपातच झालं तर आंदोलन मागे घेतलं जाईल, नाहीतर घेतलं जाणार नाही. जिथपर्यंत शेतकऱ्याला विचारला, आम्ही स्वतःहून काही ठरवणार नाही. सगळे विषय शेतकरी, मजूर, दिव्यांगासमोर, मेंढपाळासमोर मांडला जाईल आणि तरच तो निर्णय होईल. आम्ही बैठकीला जायचं का नाही जायचं या संदर्भातही आज संध्याकाळी 5-6 वाजता वर्धेला बैठक घेऊ कार्यकर्त्यांची आणि मग निर्णय घेऊ का जायचं का नाही जायचं आहे.
किती दिवस हा आंदोलन असणार आणि कधीपर्यंत असणार आहे?
आंदोलनाचं काही सांगता येत नाही, किती लोक येणार आहे हे सांगता येत नाही आणि किती दिवस चालन आंदोलन ते पण सांगता येत नाही. पण एक आम्ही ठाम आहोत का इस पार आर पार, जिथपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत माघार नाही.
थेट मुख्यमंत्र्यांच्या होम ग्राउंडवर तुम्ही आंदोलन करत आहेत, त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ शकतात अशी सुद्धा चर्चा येत आहे.
कायदा सुव्यवस्थेच्या बाबतची जबाबदारी फक्त काही आंदोलकाचीच नसतं, शासनाची पण असतं आणि ते शासनानं घ्यावं.
हे होते बच्चू कडू. जोपर्यंत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत मी त्या ठिकाणी हटणार नाही असा थेट इशारा जो आहे बच्चू कडू यांनी सरकारला दिला आहे. अमर घटारे, Saam TV, Amravati.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.